सर्वांना माझा जय महाराष्ट्र आणि क्रांतिकारी जय हिंद. आज आपण अंजनी मॅडम, अंजनी कृष्णा IPS madam या टॉपिकवर बात करणार आहोत. त्यांना जो तिथं त्रास झाला, जे त्यांच्या कॉलवर जो बोलण्याची पद्धत जी आहे अजितदादा पवार यांची, ठीक आहे, ही सरासर चुकीची आहे. हे ते तर त्यांचं काम करत होते. उद्या जर तुम्हाला जर एखाद्या ठिकाणून नवीन कॉल आला आणि मी अजितदादा बोलतोय किंवा मी त्यांचा आवाज मिमिक्री करून बोलला, तर तुम्ही काय तो टॉपिक धरून ठेवणार काय? तुमचा उद्या भविष्यात कोणी पण नाव घेऊन तुमचा आवाज काढू शकतो. तिचं बोलणं बरोबर आहे ना, कोण बोलतंय, काय चुकलं काय तिचं? जर मिमिक्री करून जर आवाज काढून जर तिची जर फसवणूक होणार असेल तर ते विचारणार. ते एक अधिकारी आहे, ती ती कोणाच्या पण फोन कॉलवर लगेच ती रेडी नाही व्हायला पाहिजे ना. तिचं विचारपूस करणं तिचं काम आहे. हां, तुम्ही त्याच्या विचारपूसमध्ये तुम्ही अडथळा घालताय, हे सरासर चुकीचं आहे. अंजनी कृष्णा IPS madam हिला माझा जाहीर पाठिंबा आहे. तिला कोणत्याही प्रकारे त्रास झाला तर कामा नये. आणि हा कोणत्या पक्षाचा आणि कोणत्या पक्षाचा किंवा कोणत्या नेत्याचा आवाज नाही आहे. हा एक महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य माणसाचा आवाज आहे. ठीक आहे, त्या IPSला पाठिंबा आहे, त्या मॅडमला माझा पाठिंबा आहे. आणि याच्यानंतर कोणत्याही सरकारी कर्मचाऱ्यांना फोन लावून निलंबित करीन अशा तशा ह्या त्या अमक्या तमक्या धमक्या जर दिल्या, ही का तुमची हुकुमशाही नाही. आज आम्ही घडू शकतो तर तुम्हाला पाडू पण शकतो, एवढं लक्षात असू द्या. आणि याच्यानंतर आपले काम आहे ना सुव्यवस्थित करा, जेणेकरून सर्वसामान्य माणसांना पण तकलीफ होणार नाही. आम्ही तुम्हाला निवडून दिलेलं आहे म्हणजे याचा अर्थ असा नाही का तुम्ही तुमच्या मनाने काही पण कोणाला पण सपोर्ट करणार आणि पाठिंबा देऊन कामं करून घेणार. या गोष्टी होता कामा नये. आज महाराष्ट्रात जे चाललेलं आहे ना, हे सरासर चुकीचं घडतं आहे सगळ्या गोष्टी. याच्यानंतर माझे प्रत्येक व्हिडिओ जे असणार आहे, हे प्रत्येक चुकीच्या गोष्टी जे जे घडत चाललेलं आहे महाराष्ट्रात असू द्या किंवा मग महाराष्ट्राच्या बाहेर असू द्या, या टॉपिकवर मी बोलतच असणार आहे. आज मला बोलायची वेळ आलेली आहे. माझं यूट्यूब चॅनल मी खोललेलं आहे, सोशल मीडियावर ॲक्टिव्हेट झालेलं आहे, कारण की मला माहीत आहे का कोणाला कुठं दाबायचं. सोशल मीडिया हाच एक प्लॅटफॉर्म असा आहे की मी तिथून आता आवाज उठवणार आहे आणि प्रत्येक आवाजाला मी सडेतोड उत्तर देणार आहे. अजितदादा असू किंवा कोणता पण पक्षाचा नेते असू, त्यांना मी धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. ठीक आहे. त्याच्यानंतर अंजनी कृष्णा ह्या मॅडमला कोणत्याही प्रकारचा त्रास होता कामा नये. जय महाराष्ट्र, जय हिंद.